हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? तुमचं जेवण झालं का? आता आमचं तर काय झाल्याप्रमाणेच आहे किंवा नाही प्रमाणेच आहे, कारण की भूक तर लय लागले बरं का भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगते. आता चाललोय पूनम ताईकडं, म्हणजे खास परवा दिवशी तर मी आली बरं का पूनम ताईकुंड, पण आता दाजींचं तसं झाल्यामुळं आपण चाललोय दाजीला भेटायला भाऊ बहिणींनो. आता ती श्रीगोंद्यात आहे इथं दवाखान्यात, म्हणजे आता त्यांचं आपलं बोलणंही झालं होतं बरं का फोनवर, त्याचा काही विषय नाही. निघालो तिकडं, पण काय झालं, भिगवणवरनं आपल्याला जायचं होतं, भिगवणवरनं जायचं होतं आणि ही मोठ्या ब्रिज खाली ही उभा राहिली होती, ही कोणी मायरी पण आहे, मोठ्या ब्रिज खाली उभा राहिली होती. आणि आता तुमच्या दाजीला काही इकडचं नवीन रस्ता असल्यामुळे त्यांना काय ओळखूच नाही आलं. मला बी काय भुरळ पडल्यासारखं ती ब्रिजच दिसला नाही. 5 किलोमीटर आलो आम्ही पुढं, डायरेक्ट पुणे हवेला आलो आम्ही पुढं निघून.
घरी गेल्या मामा
हो तुम्हाला सांगते, ह्यांचा आम्हाला फोन आला की कुठं आलाय, तर म्हणलं की आम्ही 5 किलोमीटर पुढं म्हणलं आलो आहे.
मामा
मग परत हे पुणे हवेला चाललोय आता आम्ही. आता कुठली कुठली गावं यायची ती आणि कुठली कुठली नाही काय सांगता सोय नाही बरं का भाऊ बहिणींनो.
नाही काय केली मामा
काय जवळचा पला हवाय पूनम ताईचा, लय लांब लय लांब जायचंय आपल्याला भाऊ बहिणींना.
गाडीवर न पडले.
अजून तर कुरकुंभ बी नाही आलेलं.
10 किलोमीटर आहेत ना.
इथनं 10 किलोमीटर आहे कुरकुंभ, कुरकुंभ
हा. कुरकुर.
कुरकुंभ अजून 10 किलोमीटर आहे. आता सकाळी यायला दवाखान्यात घेऊन गेलो होतो बरं का भाऊ बहिणींनो. सांगितलं म्हणजे डॉक्टरांना दाखवलं, तर काय सांगितलं काय नाही तर तुम्हाला सांगेन. पण तुम्हाला सांगते आमच्यापेक्षा जास्त काळजी आहे का नाही. आता आमचा मेहुणा आहे ही तर माहितीच आहे जग दुनियाला, आमचं मोठं दाजी आहे तर. आता ती त्यांचा ॲक्सिडेंट झाला ही पण माहिती आहे, कारण की सोशल मीडियावर व्हिडिओ आल्यानंतर सगळ्याला माहिती पडतं भाऊ बहिणींनो. आणि त्याच्या अगोदर आम्हाला माहिती होतं, ती पण तुम्हाला सांगते मी. पण आमच्यापेक्षा जास्त काळजी करणारे सुद्धा बरेच असे आहे ते भाऊ बहीण. त्यांना आहे का नाही ते कसं आहे माहिती आहे का, नुसता हात आपला देवाने दिलेला फुकाटचा हात आहे, नुगा भाषण बरी मोठी एवढी लिस्ट लिहायची आणि दुसऱ्याला ज्ञानपट्टी शिकवत बसायचं. मग त्यांचं कुणाचं काय प्रॉब्लेम आहे तर कुणाचं काय प्रॉब्लेम नाही तर हे अजिबात जाणून घ्यायचं नाही. म्हणजे नुसते धावपळ करायची इतकी. ह्यांच्या मनानं कसं की ह्यांच्या बोलल्या बोलायला सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. ही जी कमेंटद्वारा जे आपल्याला ज्ञानपट्टी देत असतात का नाही, ह्यांना काय वाटतं माहिती आहे का की तुमच्या बोलल्या बोलायला सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आता आम्हाला काही माणुसकी नाही का, आम्हाला काही माया नाही का? हां सांग तुम्ही, आमच्याकडे काही इमान आहे का, हेलिकॉप्टर आहे का, आम्ही पायलट आहे तेव्हा इमान कुठनं तरी घ्यायचं आणि जायचंय लगेच, असं काय आहे का? आता यायच्या वेळेस आमचं किती तुम्हाला सांगते किती हो का इकडं तुमचं दाय तर म्हणतात की मी तिथं जातोय श्रीगोंद्याला, येतो घरी गाडी लावतो आणि थेट बारामतीची गाडी धरतो, परत तुझी ती स्कूटी आण, नाहीतर आणायच्या टायमाला मला फोन कर. आता आपण कशासाठी चाललो हे पण तुम्हाला माहिती आहे भाऊ बहिणींनो, कशासाठी चालू हे पण माहिती आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, गडबडीच्या कामात आणि अशा धावपळीच्या कामात आहे ना दुसरंच कुठं ना काही ना काहीतरी वाढवून बसतात. त्यामुळे आपल्या स्वतःची पण काळजी घेऊन व्यवस्थित गेलेलं कधी पण चांगलं आहे. आता काय भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, असं म्हणणं आहे की तुम्ही एवढं म्हणजे तिकडं पेशंट म्हणजे त्यांचं काय झालंय काय नाही तुम्हाला माहितीच आहे, पण इथंच तुम्ही घरी दुपार लावली. एवढे काळजीची असते तर सकाळीच निघून गेली असती पहाट, असं काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे बरं का. तर का भाऊ बहिणींनो, ती कळतं सगळ्याला, सगळ्या गोष्टी कळत असतात. ते आपण सगळ्याचा प्रॉब्लेम पण असतात, काय काय प्रॉब्लेम असतात ना ते सॉल्व्ह करून पण पुढं पाऊल टाकावं लागतो, माहिती आहे का तुम्हाला. हे काय तुम्हाला आपलं काय लोकांना फुकटचं बोलायचं आहे आणि स्वतः म्हणजे स्वतः तर कुणासाठी करणार नाही ती, पण दुसऱ्याला नुसतं ज्ञान शिकवणार, अशी पण काय काय आहे ते बरं का. म्हणजे ह्यांना कसं घरात बसून आपलं कमेंट करायचे ते, मग दुसऱ्याच्या इकडं काय का होईना त्यांना काय घेणं बी नाही आणि देणं बी नाही. आता आम्ही तुम्हाला सांगते हळूहळू आमचं जाण्याचं कारण आता मस्ती माझा भाऊ आहे तिला फास्ट गाडी घेतोय बरं का, पण माझा विषय एक पाऊस पाणी आहे, आमची स्कूटी आहे, स्कूटी काय एवढी फास्ट चालत नाही. राहिला विषय तुम्हाला सांगते गरवा सर्वर आपल्या बरोबर एक बाय आहे हो काही, त्याला सातवा महिना तुला आहे ना ग, सातवा महिना आहे. मग तुम्हाला सांगते आपलं जपून कधी पण गेलेलं कधी पण चांगलं आहे ना. आता तुम्हाला सांगते आमचं त्यांचं फोनवर बोलणं झालेलं आहे, तर आता झालेल्या गोष्टी झालेल्याच आहेत, आहे तर व्यवस्थित त्यांना टाकही म्हणजे टाकही दिलेलं आहे, तर थोडं थोडं खात्यात पितात. आता पूनम ताईचा आमचा बी सकाळी फोन झालेला, सकाळी फोन झालेला आहे पूनम ताईचा आणि माझा बी, तर तिला सांगितलं आम्ही निघतोय, तर ती म्हणली बरं. आणि आता मगाशी पण काय कमी तुम्हाला सांगते भिगवणच्या आसपास आल्यावर आहे का नाही तिचा फोन आला होता की कुठं आलाय, तर म्हणले की अगं अजून भिगवणमध्ये पण नाही, तर ती म्हणली की अजून लय लांब आहे तुम्ही, तर म्हणली की जाऊ द्या नका काय टेन्शन घेऊ, हळूहळू या, पाऊस पाणी आहे, लेकरू संघ आहे, गरवार सरवार संघ आहे का, उठ सुट उठा सुटायचं आणि लगेच तिथं धाव पळत असं धावत बिवत जायचंय का. रनिंग रनिंग तर माझ्या बापाच्या व्हायची नाही बाया, काय ते जवळ नाही रनिंगला,
काय रेसिंगला थांबले काय?
हा. आणि ही गाडीची टायर पळून पळून किती पळणार आहे ती तुम्हीच विचार करा की. आता तुम्हाला सांगते आपण इंदापूर ते तुम्ही नगरचं लोकेशन आपलं हे टाका डायरेक्ट, काय त्याला म्हणतात ग, हा लोकेशनच, हा इंदापूर ते नगरचं लोकेशन टाका, किती किलोमीटर आहे हे बघा आणि मग तुम्ही आम्हाला बोला.
लोक.
आम्ही चाललो टू व्हीलरवर चाललेलो आहे, मग तुम्हाला सांगते.
आणि त्यात भावा बहिणीनं पुनम योगिता ताईची गाडी काय आपल्या गाडीसारखी नाही, ती स्कूटी आहे, स्कूटी, आणि स्कूटीला एवढं स्पीड नसतंय.
आणि स्कूटी पण ती लय जुन्यामधली स्कूटी आहे माझी, महिंद्राची स्कूटी आहे.
आणि जुन्यामध्ये
आणि तुम्हाला सांगते तिला लय जास्त हे दिला ना लोड जर दिला का ती रागाला जाते, ती मध्ये जर बंद पडली का नाही मग तर तिला ओढत तोडत नेली तर ती वडा तोडायची नाही. आधी तर पैसा पाण्याने केलंय काळं तोडा, तिला जर तुम्हाला सांगते का मध्ये जर काय झालं ना तर एवढा पैसा पाणी पण नाही तिला नीट करून न्यायला. चाललोय आम्ही आमच्या पद्धतीनं, आमच्या पद्धतीनं आम्ही जाणार आहे. आम्ही काय नाही म्हणलंय का. राहिला विषय माझ्या बहिणीचा, माझ्या मेहुण्याचा, त्यांचं आणि आमचं बी बोलणं झालेलं आहे, त्यांना बी काय प्रॉब्लेम नाही. पण का अनेक लोक असतात का नाही तुम्हाला सांगते कमेंट करायचं आणि उगा वादविवाद निर्माण करायचा. काही लोकांना कशी सवय असते कमेंट करायची. आणि आधीच तर आम्ही टेन्शनमध्ये आहे, आधीच तर आम्ही आमच्या टेन्शनमध्ये आहे, आणि टेन्शनवर टेन्शन, टेन्शनवर टेन्शन द्यायचं म्हणल्यानंतर तर चला पाऊस आलेला आहे, आता आम्ही चाललेलो आहे बरं का, निघतो आता आम्ही.
पाऊस आलाय जाऊ. लय आलाय पाऊस, पूर्ण लय आलाय पाऊस.
हा चला कुठं तर निवारायच्या जाग्याला. ही कोणी बारकी पोरगी संघ आहे, एकतर मायरू संघ आहे, पाऊस पडतोय आणि त्यात
आडूसा कुठं तर बघा बसायला. आता किती पांढरा शिपट आभाळ होता, अचानकच वाढला आभाळ बघा.
हा
चला बघा.
गरवार सरवार संघ आहे, परत तुम्हाला सांगते बारकं लेकरू संघ आहे. मग सगळ्या गोष्टी बघूनच हे करावं लागतंय ना. पण काय उगा काय भाऊ बहिणींना असं वाटतंय की धावत जावं धावत जावं की पळत जावं. आता झोपेतनं उठल्या उठल्या तरी काय जाता येतंय का आपल्याला सगळं? आता ती आईच्या भीत आईची तळपायाची आग ही होत होती म्हणून तुम्हाला सांगतो काय केलं.
पाऊस लय आलाय बघा.
चला आता निघालोय आम्ही, बसली गाडीवर मी. पाऊस लय आला त्यात पाऊस भावा बहिणींना. आणि ह्या मोठ्या मोठ्याला ही असलं टरक हे दिसलं का ट्रक? ही असं मोठं मोठं ट्रक ही आहेत का नाही बघून मी तुम्हाला सांगते गाडी चालवावी लागते या. बघा पाऊस आला त्यात पाऊस बी चालू आहे, म्हणजे एक कुठला नाही का माग लय पाऊस आलाय बघा. बघा पाऊस लय चालू आहे. आता इथं एका हॉटेलमध्ये थांबलोय आम्ही. लय म्हणजे धुमाकूळ पाऊस चालू आहे. सगळं डोकं हिन भिजलं माझं. पिंकी टाकते कॅरी बॅगामध्ये हे.
कपडे टाकते की कॅरी बॅग मध्ये. भाऊ बहीण मग कामाला गेल्यावर दोन चार डाळिंब खाऊ वाटली म्हणून आणली होती. मला म्हणलं पुरीला हे ने म्हणलं पाहुण्याला आणली पिशवी टाकून. मग काय
कॅरी बॅग मध्ये टाकू. पाऊस लय. अजून एक कॅरी बॅग असली तर मोठी घ्यावी लागेल असली. ठीक आहे नाही तर असली तर घ्यावी लागेल ना बॅग, हे टाकावी त्याच्यात.
हे आमच्या गुटीचे आहे. टाकायचे ओले कपडे सगळे
पाऊस पाणी चालू आहे एकतर चांगलाच.
लागते कॅरी बॅग.
पाऊस इकडच्या साईडला लयच आहे पण
तिकडं गेलो असतो ना
आज पाऊसच आहे ह्या भागात, पाऊसच आहे आपल्या तिकडे पाऊस नाही,
हा.
तिकडे पाऊसच चालू आहे चांगला. चालू आहे पिंकीचं हे भरायचं.
आता तुम्ही ती मला पिशवी.
ह्या पिशवीत काय आहे?
शांत बसते.
ह्या पिशवीत काय आहे?
पॅन्ट
वल्ली आहे का?
देऊ का तुम्हाला?
हा ती थांबते, तिथं नसली तर मग ती घ्यावीच लागेल मला, बॅग टाकायची ना त्यात.
हा, थांब एक मिनिट.
वडापाव आहे का? वडापाव द्या त्या पुरीला. हा. मायरेला भूक लागली भावा बहिणीला, तिला वडापाव चारतो आणि जातो. पिंकी तुला खायचंय का?
मग वा भूक नाही मला.
हा काय नाही, चहा पाणी काय सुद्धा प्यायचं नाही, हे असं जायचं खेडच्या श्रीगोंद्यात.
मग काय तर निघालो एक तर उशिरा.
हा मायरेला वडापाव चारायचा आणि बाटल्या भरून घ्यायच्या, पाण्यावर जायचं आज. बाटल्या भरून घ्यायची करा उपास. हा आणि तिथं गेल्यावर
कॅरी बॅग एखादी म्हणलं शिल्लक घेतली, मोबाईल फिबाईल घ्यावं म्हणलं.
होय ना,
मग काय चार्जिंग टाकली.
त्याला भाऊ बहिणीनं मायरूला चारतोय वडापाव. मस्कर केली तुमच्या दाजीला चहा प्यायचा असला तर चहा आता घेतो आणि चहा पितो. आपले तर काय खायची इच्छा नाही, आपल्याला काय खायचं नाही. पिंकीला काय खायचं असलं तर ते खाईल.
हा आपल्याला
आपल्याला रस्ता उरका पण काय झालंय दाजीला भेटायला चालू, रस्ताच उरका नाही भाऊ बहिणीनं. काय सांगायचं तुम्हाला, रस्ताच उरका नाही, उलट दुसरीकडे तिसरीकडे चौथीकडे जायला लागलोय आम्ही.
पण ती काय झालंय, सारख्या पाहुण्याच्या लक्षात राहीना रोड.
हा ते आलाच नाहीत ना कधी ह्या रोडला, त्यामुळं.
रोड लक्षात राहीना. हा.